नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाल्या पाहिल्या तर डिप्रेशनची तीव्रता ओसरून आता हे मध्य प्रदेशच्या उत्तर भागांपर्यंत पोहोचलेला आहे. मान्सूनचा असलेला जो पट्टा याच्या आसपासून जातो आणि त्या उत्तर भागातच पाऊस आहे. राज्यातील पावसाच आज थोडासा कमी होण्याचा अंदाज आहे. तरीही सकाळ सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये खानदेश पट्ट्यामध्ये पावसाचे ढग आहेत. मग इकडे नाशिकपासून धुळे, नंदुरबार, जळगावकडे पाऊस आहे आणि इकडे विदर्भाचे उत्तरेकडील भाग आहेत, याही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग दिसत आहेत. घाटाच्या आसपासही पावसाचे ढग आहेत. बाकी मराठवाडा विभागामध्ये आता पाऊस हळूहळू ओसरताना दिसतोय. सूर्यप्रकाशही काही ठिकाणी पाहायला मिळू लागला आहे. येत्या चोवीस तासातील विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये नाशिक घाट, अहिल्यानगर घाटाच्या आसपास, पुणे घाटाच्या आसपास आणि कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास किंवा रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्याला लागून असलेला भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर घाटाच्या थोडंसं पूर्वेकडे गेलात तर याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी थोड्या वेळासाठी राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव हल मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आणि या व्यतिरिक्त राहिलेल्या राज्यातील भाग, मग मराठवाड्यात राहिलेले संपूर्ण जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग मध्यापासून पूर्वेकडे आणि विदर्भातील सर्वच राहिलेले जिल्हे या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी अधूनमधून पाहायला मिळतील. त्यातल्या त्यात उत्तरेकडील भाग आहेत बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता थोडी दाट आहे. पण दक्षिणेकडे जसं जात जाल तसं पावसाची तीव्रता व्याप्ती ही कमी होताना पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.